अडकले. ओ my God, चला. काय आहे गरज?
ही घटना आहे महाडमधील रेवतळे येथील. ज्या पुलावरून एसटी चालली आहे तो पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. तरीही एसटी चालकाने स्टंटबाजी करत प्रवाशांचा जीव धोक्यात घालून एसटी पुलावरून नेली. पिंपरी चिंचवड आगारातून तेरा जुलैला ही बस वेळासकडे जात होती. दुपारी सव्वा तीनच्या सुमारास बस महाड स्थानकातून वेळासकडे मार्गस्थ झाली. ही बस पावणे चार वाजता रेवतळे गावाजवळील छोट्या पुलाजवळ आली. त्यावेळी मुसळधार पावसामुळे या पुलावरून दोन ते तीन फुटांवर पाणी वाहत होतं. कठडे नसलेल्या या पुलावरून वाहणाऱ्या पाण्याचा वेगही जास्त होता. मात्र तरीही एसटी चालकाने पाण्यातूनच बस चालवली. पुलाच्या मध्यभागी आल्यानंतर काही क्षण गांगरल्याने त्याने बस थांबवली देखील, मात्र ती पुन्हा पुढे नेली. हा संपूर्ण प्रकार स्थानिकांनी कॅमेऱ्यात कैद केला आणि हा video प्रचंड व्हायरल झाला. हा प्रकार कॅमेऱ्यात कैद करताना स्थानिकाच्या काळजाचा ठोका किती वेळा चुकला असेल याचा अंदाज video बघताना त्याने केलेल्या कमेंटवरून येतो.
अडकले. ओ my God, चला.
ही एसटी बस चालवणाऱ्या चालकाचं नाव आहे विजय कुमार जाधव. बस मंडणगड येथे पोहोचल्यानंतर प्रवाशांनी स्थानकात तक्रार केली. या घटनेची गंभीर दखल घेत एसटी चालक विजय कुमार यांना निलंबित करण्यात आलंय. हा video पाहून दोन ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी घडलेली सावित्री नदी पूल दुर्घटना डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. सावित्री पूल दुर्घटनेला येत्या दोन ऑगस्टला पाच वर्ष पूर्ण होतात. या दुर्घटनेत दोन एसटी बससह सात गाड्या वाहून गेल्या होत्या आणि चाळीस जणांना आपल्या प्राणास मुकावं लागलं होतं. सुदैवाने यावेळी कोणतीही दुर्घटना झाली नाही. एसटी वाहून गेली असती किंवा अडकून पडली असती तर त्याची जबाबदारी कोणी घेतली असती? प्रवाशांचा जीव टांगणीला लावून पूर्णपणे पाण्याखाली गेलेल्या पुलावरून एसटी चालवणाऱ्या चालकाने सावित्री नदी पूल दुर्घटनेतून काहीच धडा घेतला नाही का? एसटी प्रशासनाला जाग येण्यासाठी अजून अशा किती घटना घडण्याची ते वाट पाहत आहेत? बस पुलावरून नेताना प्रवाशांच्या जीवाची किती घालमेल झाली असेल? हे आणि असे अनेक प्रश्न video पाहिल्यानंतर पडतात. पण दुर्दैवाने यातील एकाही प्रश्नाचं उत्तर आपल्यापैकी कोणाकडेच नाहीये.